आता नऊ दिसते गुलाब.
बांधावं लागतंय.
आता वापसायला पाऊस पडल्यावर.
यानंतर आपले अभियंता प्रमोद कवचाळे यांचा बी सत्कार विनोद पाटील करतील.
आज मला वाटतंय सहासष्ट लाखाच्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झालं आणि या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित गावचे सरपंच, सर्व या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, वडीलधारी, युवक सहकारी मित्र, सर्व या ठिकाणी ज्येष्ठ पदाधिकारी, ग्रामपंचायतचे उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सदस्य, उपस्थित सर्व या ठिकाणी मान्यवर. खरं तर आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये महात्मा बसवेश्वरांच्या त्या ठिकाणी जवळजवळ छत्तीस लाखाचा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाला आहे आणि त्या छत्तीस लाखाच्या निधीमधून मला वाटतं कंपाऊंड आणि निवासी शेड, यात्री निवास शेड असं त्या ठिकाणी छत्तीस लाखाचा निधी त्या ठिकाणी त्या कामाचं त्या ठिकाणी आत्ताच आपण भूमिपूजन केलं आणि ते काम देखील चालू झाले आणि ते काम लवकरात लवकर चांगल्या पद्धतीनं पूर्ण करावं ही देखील भूमिपूजनाच्या निमित्तानं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. तसंच आज या ठिकाणी आपल्या गावामधील सोमलिंग मंदिरासाठी देखील वीस लाखाचा सभामंडप आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाला आपल्याला आणि त्याचं देखील भूमिपूजन आत्ताच या ठिकाणी संपन्न झालं. तसेच आज या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतच्या शेजारी हनुमान मंदिर आहे, त्या हनुमान मंदिरासाठी देखील दहा लाखाचा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाला आहे. असं जवळजवळ सहासष्ट लाखाच्या कामाचं आज या ठिकाणी भूमिपूजन संपन्न झालं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये. माझ्या आजच्या या भूमिपूजनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्याकडून हे एकच अपेक्षा आहे की काम अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावं, जेणेकरून ते काम भविष्यामध्ये म्हणजे ते चिरकाल टिकणार काम आहे. त्यामुळे ते काम अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावं, लोकांना त्या ठिकाणी गेल्यानंतर एक बघितल्यानंतर समाधान वाटावं अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी व्हावं अशी या ठिकाणी आजच्या या भूमिपूजनाच्या निमित्तानं मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. तसेच आज या ठिकाणी आल्यानंतर मला या ठिकाणी दोन तीन रस्त्याच्या समस्या या ठिकाणी आपण सांगितल्या. सरपंचांनी देखील या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना त्यांनी सांगितलं की गावातील अनेक हे तीन चार रस्त्यांच्या खूप मोठ्या खूप दिवसापासूनच्या समस्येच्या समस्या आहेत. लोकांना येण्या जाण्यासाठी फार अडचण त्या रस्त्यावरून येत असताना होते. तसेच दोन तीन पुलाची देखील या ठिकाणी आपण कामं सांगितली. तो पूल झाल्यानंतर देखील आपल्याला ये जा करण्यासाठी लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीचं ते काम होईल असं या ठिकाणी आपण सुचवलं. तसेच या ठिकाणी गावातील काय या ठिकाणी आपण शेड म्हणताय ते देखील काम या ठिकाणी आपण सुचवलं. मी आपल्याला आमदार साहेबांच्या वतीनं आपल्याला या आजच्या या भूमिपूजना निमित्ताने शंभर टक्के ग्वाही देतो. ही कामं शंभर टक्के आमदार साहेबांच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये शंभर टक्के होतील. आपण फक्त प्रेफरन्स कुठल्या कामाला द्यायचा साहेब, बरोबर आहे ना? काही एकदमच निधी हा येणार नाही. जो निधी येतोय तो म्हणजे कुठलं काम जास्त खराब आहे त्या कामाला आधी आपण आपल्याला विचारनंतर त्या कामाला प्रेफरन्स पहिल्यांदा आपण द्या. जे काम खरंच पहिल्यांदा करावं लागतंय ते काम खराब आहे ते काम आधी सुचवा. आपण आपण जी कामं या ठिकाणी सांगितली ती कामं शंभर टक्के आमदार साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणानं होतील याची देखील ग्वाही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. तसेच आपण बघतोय आता पाऊस खूप या ठिकाणी पडलाय. ह्या पाऊ सततच्या पडणाऱ्या पावसामुळं या ठिकाणी आपल्या अनेक पिकांचं नुकसान झालं हे आपण या ठिकाणी सर्वजण पाहतोय. आमदार साहेबांना पण आमदार साहेबांनी देखील मुख्यमंत्री साहेबांशी फोनवरून त्या ठिकाणी चर्चा केली. खाली तहसीलदारांना, प्रांतला म्हणा, कृषी अधिकाऱ्यांना त्या पद्धतीच्या आमदार साहेबांनी देखील मागच्या दोन दिवसाखाली सूचना दिलेत. त्या पद्धतीनं या ठिकाणी पंचनामे शंभर टक्के होतील आणि नुकसान भरपाई सुद्धा शंभर टक्के आपल्याला आमदार साहेबांच्या माध्यमातून शंभर टक्के मिळेल याची देखील ग्वाही आपल्याला आजच्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. हे सगळं होत असताना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला काल गणेश गावकरे माजी सरपंच त्यांचा फोन आला की त्या कामाचं उद्घाटन भूमिपूजन आहे, आपण उद्या आलं तर बरं होईल. मी म्हटलं शंभर टक्के उद्या आपल्या भूमिपूजनाच्या निमित्तानं मी येतो. आणि हे होत असताना आमदार साहेबांच्या माध्यमातून अजूनही गावातील काही विकास कामं शंभर काही सगळीच कामं झाली ते असं मी काय म्हणत नाही, अजून भरपूर कामं आपल्याला करायचे. जी कामं राहिली शंभर टक्के ती आमदार साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणानं आपण करू याची ग्वाही देऊन मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं परत एकदा मला बोलवून माझ्या हस्ते भूमिपूजन आमच्या सर्वांच्या हस्ते भूमिपूजन आपण केलं त्याबद्दल परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो, आपला आभार मानतो आणि या ठिकाणी.